ओम गण गणपते नमः.
नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि आजच अर्णव आणि अथर्वला 6 महिने पूर्ण होत आहेत. तर आज त्यांचा अन्नप्राशनचा छोटासा विधी करणार आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्णव आणि अथर्व इकडे खेळायला लागले. अर्णव, ए अथर्व, गाणं कुणा कुणाला येते म्हणा ग.
आई गोट्यात बाळाला दूध वाटीत, बाळाची वाटी मांजर साठी, मांजर गेले रागाने, इकडेच खाल्ले वाघाने. वाघ मामा गुरगुरतो, ऐश्वर मामी पोळ्या करते, एक पोळी करपली, दुधासंग वरपली, दूध झाले कडू, बाळाला आले रडू, बाळ रडतंय क्या क्या, आजी म्हणते फेकून द्या, आजोबा म्हणतात घ्या घ्या.
ए मस्त. अर्णव झोपलाय, अथर्व खेळतोय. पोळ्या बनवायच्या आहेत. आज बाळाचे मामा मामी म्हणजे माझा भाऊ.
हां, थोडं थोडं लावा.
वर वर टिकल्यांच्या वर लावा.
<laughs> ए पिल्ल, ए अथर्व, अर्णव, ए अर्णव बाळा, ए पिल्ल, इकडे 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 इकडे.
अर्णव, आरतीकडे किती छान बघायला लागलाय बघा किती.
I Arnav कसं करतोय बघ की, हळू ताटाकडे बघ.
अथर्व, ए अर्णव, ए अर्णव बाळा.
गाडी नाव टाकलं हे दिसायला लागलं, शिवगणचं नाव टाकल्यावर मागं.
हा.
आरतीकडे बघायला तेवढं शिकवायला लागत नाही.
ए पिल्ल.
काय काय?
फक्त नेट पण बंद आहे.
काढा.
हल्लं फोटो.
चली मामा मम्मी.
टाटा करा तिकडे मम्मीला. मम्मी टाटा.
अर्णव
हो का?
जाताय जाताय मामा संग.
टाटा करा, जातो म्हणा टाटा.
अथर्व जाती मामी चंग जाती.
जातो. बसा.
ती दोन फोडलेली की न्याय तसं मागं रिटर्न फिरायचं.
मॅचिंग मॅचिंग केले मामा संग.
मॅचिंग झाले.
पडतंय ना पण.
हा अथर्व ए बोला.
ते बघायला अथर्व.
बाईक चालवती, बाईक चालवती, बाईक चालवती. होय.
हे सोनी बघा अथर्वा, हे अथर्वा.
बघते. अर्णव, ए अर्णव, इकडं बघ. इकडे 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 इकडे. बाईक चालवा, बाईक चालवा.
हा, टिकला टिकला.
त्यांची गाडी दोघं रोज असेल दोघं जण.
हा हा.
टाटा. चाललो बाई शिवलं मला राहिलो आज. जाऊ वाटलं सोड.
मामीचं पाय निघे ना. चला, गेली मामा मामी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.